लग्न ठरवून आलोय. राम्या, काय सांगितल्याप्रमाणे सर्व तयारी केली आहे का?
सर्व लग्नात तयारी केल्या.
असं ना,
वचीला सगळं सांगून ठेवले. वचे, ए वचे, अगं काय कुठं आहे तो?
घे बोलावून घे.
काय?
लग्नाची तयारी केली का नाही?
अहो झाली ना आबा सगळी.
सगळी तयारी झाली आहे ना?
आबा मला एक विचारायचं.
काय रे,
आता आपल्या आता काय करायचं?
काय?
आता आपल्या प्रकारचं लगीन आहे ना,
बरोबर आहे.
प्रकारच्या लग्नात बोल की,
अरे काय बोलायचं आहे?
बोल की तुझ प्रकारच्या लग्नात आमच्या दोघाचा बार उडवून टाका म्हणलं.
लगेच लगेच उडवतो, लगेच उडवतो. अरे तुझं लग्न मी करणार आहे. तिला का पुढं पुढं करतो आहे? तिला का पुढं करतोय?
अरे तू कशाला बोंबलते सर मागे?
अगदी हाणायला लागलं
हा?
तुझं लग्न मी करणार आहे. काळा खोंड हा तुझ्यासाठी ठेवलेला आहे.
आणि माझा उडवत आला.
अरे तसं नाही, तो खोंड विकायचा, येणाऱ्या पैशातून तुझं लग्न करायचं आहे.
कसोटीला बाजारात त्याला 1.25 रुपयाला मागितला.
अरे आबा बोलते ते बरोबर आहे.
काय बरं बरं तुझं मन जीव आहे का नाही?
बार ते जाऊ दे. बामण काका, भटजी वगैरे सगळे चांगले आहेत का?
सगळे तयार केल्या, मंडप लावलाय सगळं, नवरीला तयार केल्यात का?
हो हो सगळे केले की.
आता वराड येईल, वराडाची व्यवस्था करा. त्याचं स्वागत व्यवस्थित झालं पाहिजे, लग्न थाटामाटा झालं पाहिजे.
होय होय, तू वाजंत्राकडे जा.
काय?
नाही मी जातो तुला तुला आले ते का बघायला जा म्हणलं तुझे, मग दुसरं काय म्हणलं.
तिला वाजंत्राकडे घाला. तू काय करतोय असं ना?
हा
लागा तयारीला ताबडतोब, वेळ नको आहे,
हा चल चल.
चला चला.
तयारी लागा. येतो आहे आम्ही पण.
प्रकाश, तुला आता सुट्टी नाही. हरामखोरा, माझ्या घराण्याची इज्जत आज वेशीला टांगलीस, पण तुझी इज्जत वेशीला टांगायला मला वेळ लागणार नाहीये, कारण माझं नाव मागाजे आहे. सांप्रदायिक घराण्यात जन्माला आलोय. हरामखोरा, माझ्या घराण्याच्या इज्जतीशी खेळलायस. कसा लग्न करतोय तेच मला पाहायचं आहे. तुझ्या लग्नाची बातमी माझ्या कानावरती आली आणि माझ्यावरती झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी मला तुझ्या लग्न सोहळ्यात सामील व्हावं लागेल. पण जाता जाता माझ्या वहिनीचं दर्शन घेतो, वहिनीच्या कानावरती गोष्ट घालतो, दादाला घेतो.
आणि आबा इनामदाराच्या घरासमोर त्या घातलेल्या मांडवात पै पाहुण्यात जर नाही त्याची इज्जत येशीच्या बाजारात मांडलं ना तर मानाजी हे नावच लावणार नाही. वहिनी, वहिनी,
नारायण गाडगे ST driver समाज चांगल्या चालल्याबद्दल 101 रुपये दिले. नारायण गाडगे ST driver.
भाऊजी, भाऊजी, तुम्ही एकटेच? ज्योती
वहिनी, ज्योती माझ्या बरोबरच आहे.
हाय? हो, मग कुठं आहे ती?
ज्योतीची काळजी करू नकोस.
कशी आहे होते? बरी आहे का? काय झालं सांगा ना मला.
वहिनी, का तुम्ही माझ्यापासून ह्या सगळ्या गोष्टी लपवल्या?
काय करू भाऊजी,
काय यातून सिद्ध होणार होतं? शेवटी मलाच ते करावं लागलं ना.
काय करू मी?
पण वहिनी, काळजी करू नकोस. ज्योती आणि ज्योतीचं बाळ.
काय बाळ झाले ज्योतीला?
होय
ज्योतीला बाळ झालं?
वहिनी, तू आजी झालीस. माझा दादा आजोबा झालाय, मी आजोबा झालोय.
हो
फार अभिमान वाटतोय मला मी आजोबा झाल्याचा. पण माझ्या ज्योतीला मी नाही सुख देऊ शकलो, म्हणून तिला सुखाचं दार उघडं करून देण्यासाठी मला या ठिकाणी यावं लागलंय. तेव्हा माझा दादा कुठं आहे? सांग सांग वहिनी, माझा दादा कुठं आहे?
हा, मी तेच सांगणार होते तुम्हाला. जसं काही बातमी समजल्यापासून वेडासारखी करतात, कुठं बोलतात, कुठं उठतात, कुठं झोपतात काही माहित नाही. एक दिवस सुद्धा घरी येत नाही. पण काय गेलं, कुठं सापडलं तर घरी येत नाही. भाऊजी, मी काय करू, काय करू सांगा.
आई वहिनी, या हराम खोरानं आपल्या घराण्याची वाट लावली, त्याची वाट लावल्याशिवाय मी नाही राहणार.
रातना दिवस माझा नवरा त्या विठ्ठलाच्या पायात धडके घेतोय आणि त्या विठ्ठलानं असं करावं का हो? सांगा ना
वहिनी, अगं खऱ्या सोन्यालाच कस असतो. अगं दुःखाचे काळे ढग आले की या सूर्याला सुद्धा आपलं तोंड झाकून रडावं लागतं. तिथं तुम्ही आम्ही तर माणसं आहोत. त्या परमेश्वरानं आपली सत्व परीक्षा पाहण्याचं ठरवलंय, पण त्यांनी येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देणं आपलं काम आहे.
भाऊजी, ह्या गोष्टीबद्दल काय करायचं मला सांगा.
चाल, माझ्या ज्योतीला आणि माझ्या घराण्याला मला न्याय मिळवून द्यायचा आहे. आज त्या प्रकाश इनामदाराचं लग्न आहे.
काय ते लग्न?
होय, कसा लग्न करतोय तेच मला पाहायचं आहे. चला, माझा दादा या गावात कुठं आहे त्याचा शोध घेतो आणि आपली सगळी मिळून त्या आबा इनामदाराच्या वाड्यासमोर जायचं आहे. त्या लग्नाचा सोहळा आपल्याला थांबवायचा आहे.
चला.
चला ताबडतोब.
चंद्रकांत डंबरे मुंबई पोलीस यांच्याकडून बालंपाच्या ओवाला 200 रुपये आणि गोरख सकट यांना 101 रुपये दिलेले आभार आहे.
Pandurang Shinde Ghatnandrekar यांच्याकडून 100 रुपये मला सप्रेम भेट आले, मी त्यांचा आभारी आहे.
ए आबा, वाजंत्री आले, मांडव घालून तयार आहे.
आलेत का भटजी?
वराड यायचा आहे, भर भडजे आलाय.
सगळे आलेत ना?
ए नान्या, ए नान्या,
जल्दी आणि तयारी करा. राम्या,
ए बच्चे, काय लगा आता स्वयंपाकाची तयारी केली का तुम्ही?
तू का नाच केलंयस?
अरे वराड येईल की आता.
आम्ही सगळं तयारी करून बसलोया.
अरे आम्ही सुद्धा इनामदारांना आम्हाला इकडे लावून दिलंय, तयारी करा लग्नाची.
होय, सगळं केलंय.
सगळी तयारी झाल्या, वराड येईल आता.
हो, केली केली.
ए नान्या, नान्या मेला का काय? कुठे गेला? मेला तू रे?
ते वाजंत्री बघू का नको?
काय?
वाजंत्री.
चल चल पटकीनं जाऊया, नवरदेवाला घेऊन या, तांदळाचा टाइम झालाय.
हा,
मुंबई पोलीस चंद्रकांत बेंबरे.
चंद्रकांत ढेंबरे मुंबई पोलीस यांच्याकडून माझे विद्यार्थी मित्र, त्यांनी मला 100 रुपये दिले.
चल पटकीना त्यांना घेऊन.
चल लवकर ते बँडवाले आणू का आम्ही?
अरे बँड बँड आलाय, चल.
वचे नवरी आले का बघितलं का?
हा, घेऊन येते नवरीला.
मी नवरदेवाजवळ थांबतो आणि तुझं जा नवरी घेऊन ये.
हा हा.
सगळी व्यवस्थित स्वागताची तयारी करा.
हो बर बर.
वराड येईल आता.
वाजंत्री कुठे ते?
वराड कवा काल आले?
काल आले ना, महिना झाले.
वराड आले का यायचं अजून?
हा वराड आले की कवा वाजवायचं आहे?
हा नवरदेव आणायचा वाजवा.
हा कवा वाजवायचं आहे? पैसे कशाला फुकट घेता तू तुम्हाला? वाजवा नाही सगळं वाजवाय गोरख्या. अरे माझ्या
ए नान्या, सुरगाल सुरगाल.
मेरो
तुमचा बाण असं वाजवून घाल काय सूर फुका तुला सांगितलं का मेलो फासावर चढायला लावी तुला.
आरती सुराच बॉल आहे ते.
नवरदेव वाजवत
पहिलं या तळबान जाऊ का काय
अजून तांदूळ पडायचा इथं.
काय ना होईल का?
ए आबा, आबा, नवरा मुलगा आला, नवरी मुलगी आल्या.
भटजी कुठे आहे?
तांदूळ भटजी भटजी. ए राम्या, ए राम्या,
अरे काका आले नाही आता असं कर, तांदळाचा मुहूर्त जवळ आलेला आहे.
अरे तांदळाचा टाइम झालाय, मुहूर्त जवळ आला.
हा काका कुठे वस्तू आला गेलाय?
मग
आणि मग तुला येतोय का नाही?
भांडी आज मी पहिले लग्न लावत होते काय
आणि मग लाव की.
मग ताबडतोब लग्नाची तयारी करा.
मग लागतो
अरे अरे नाऱ्या इकडे रे.
काय झालं? काय झालं?
अरे मला फक्त लग्नाला उभा केले,
हा
मग होय
बरोबर ना? आबाने नेमकं काय केलंय? अरे मुलगी कुठे आहे? कुठली मुलगी आहे? कशी आहे?
मुलगी अजून काढायची आहे
आणलं की.
का
नवा ह्याच्यातलं बाहेर काढायची आहे मुलगी.
तुम्ही तर बघितली का?
आम्ही बघून आलो, विचारा की
अरे आबांच्या शब्दाखातर मी काही करायचं.
हा मुलगी एक नंबर आहे, आबाने बघितल्या. ही काय मुलगी?
आताच लगेच कुठे दाखवतोस मला?
मुलगी आता बघायची नाही, सुहाग रात्री दिवशीच बघायची.
त्या चांगलं एक मूल झाले.
चला ए पुरवली आलो.
ये मध्ये लंड वाटलाय त्याच्याकडे बघायचं, हे मध्ये लंड वाटलाय त्याच्याकडे बघायचं.
तांदूळ पडायच्या आधी पोरीला ह्याचं भ्याला होतोय तुम्ही. हा
आज नंद वाटलाय.
नंद नंद लंड म्हणून पोरगी भाषण तोडून जाईल घरला.
हा
बरोबर आहे.
गायला बा सरळ शोधले का?
तांदूळ कुठाचा गोरख्या तुझं टाकायचं, ते नवरदेव कुठं आहे?
आणि काढला उभा करतो की
आहे अवलाद आहे.
काय
येणे रिवाय शोधलाय का?
तू बामण आहे का तुझ्यावर आळ आला या?
येणेवर रिवाय सोडते ती हा.
आता झाले का तयारी बघायसाठी?
गाईला वासरू सोडलंय. हा
हा
ए आवर की,
हा त्याचं आहे की.
अरे आवर की.
ए बामणा, अरे मी नवरदेव तिकडे मला उभा केलाय, याला कशाला उभा केलाय रे?
या की पुढं. हा हा म्हणा.
मंगलाची का म्हणू का? तांदूळ सफरप टाकलंय का अगोदर?
हा टाकलंय.
आले
अरे सगळे आले ती की, आले ती की.
काका थांबा आता, नवऱ्याचा लिंबू धराय कोण नाही.
ए
हे मध्येच कोण खाऊन आलं की?
काय रे हरामखोरानो, कुणाच्या लग्नाचा सोहळा इथं संपन्न होतोय?
काय तुम्ही लग्नात विघ्न घालायला काय?
विघ्न अजून घातलं नाही, आता घालाय आलोय.
ए लगा एखाद्या झाडात माती काढू नको लगा.
तोंड ताब्यात ठेव, नाही तोंडाचा सिनेमा केल्याशिवाय राहणार नाही. चाल पाठीमागा.
अरे अरे
मानाजी, बरं झालं तू आलास. अरे वय काय सारख्या जन्मालाच आहे, आलास बरं झालं. माझं लग्न आहे, निवांत तांदूळ टाक आणि शपथ घालून सांगतोय तुला, जेवल्याशिवाय जाऊ नको बरं का.
अरे जेवण तर करणारच आहे, पण आधी तुला जेवायला कसं घालतात ते मला बघायचं आहे. आराम घोडा, मी तुला शब्द दिला होता की गावात कुठेही अन्याय करू दे त्या ठिकाणी जातीनं मी हजर असेल.
कशा झाला
आणि आराम खोरा तुझा केलेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी माझ्या घराण्याच्या इज्जतीला हात घातलास, आता तुला सुट्टी नाही. जाऊन जाऊन जातोयस कुठं तेच मला पाहायचं आहे.
हे मानाजी, तुला प्रेमाने सांगतोय, आपलं जे काय वाईट असेल ते नंतर बघू. इथं माझं लग्न चालू आहे, तुला काय भांडायचं असेल माझ्याशी आमच्या वाड्याच्या बाहेर तांदूळ पडे, कुठं बोलवशील तिथे येतो.
मला बोलवायची गरज नाही, तुझा हा लग्न सोहळा कसा निर्माण होतोय तेच मला पाहायचं आहे. हराम खोरा, माझ्या पुतणीवरती अन्याय अत्याचार केलास आणि गावात धुतल्या तांदळासारखा फिरून लग्नाचा बाशिंग डोक्यावर बांधून मिरवायला लागलायस काय? पण या बाशिंग बांधायचा तुझा काही अधिकार नाहीये.
म्हणजे
माझ्या पुतणीवर झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी आणि तिच्या पोटात वाढणारा तो गर्भ होता त्या बाळाला त्याच्या बापाचं नाव देण्यासाठी मला इथं यावं लागलंय.
हे बघ, जे घडलंय ते मी पाहून घेईन, आबाच्या कानावर घालू नकोस.
अरे सर, मला तुझ्याशी भांडायची गरज नाही. तुझ्यासारख्या माजलेल्या बोकडाच्या तोंडाला कोण लागताय? मला आबाशी बोलायचं आहे. आबा,
याला सांग जरा.
काय झालं मानाजी? हा लग्न सोहळा चालू आहे आणि याच्यामध्ये आपण
आबा, प्रथम मी आपली क्षमा मागतोय, कारण या गावावरती तुमचं असणारं वजन, या गावाची आतापर्यंत तुम्ही केलेली सेवा आम्हाला माहित आहे. आम्ही सुद्धा तुमच्याच तालमीत तयार झालो.
मग
पण आबा, तुम्ही चांगल्या मुलाला जन्म दिला नाही. जर घरात तुमच्याच जर अन्याय अत्याचार करत असेल तर आबा तुम्हाला कसं आम्ही चांगलं म्हणायचं?
अरे पण झालं काय हे तर मला समजू द्या.
काय काय झालं? या पक्यानं माझ्या ज्योतीवरती अन्याय अत्याचार केला आणि तिच्या पोटात वाढणारा गर्भ म्हणजे तुमचा मुलगा, तुमचा नातू, त्या हरामखोराचा कुलदीपक त्याला संगती घेऊन आलोय आणि तुम्ही त्या ठिकाणी त्याचा लग्नाचा सोहळा या ठिकाणी संपन्न केलाय.
आबा,
पोरी सत्य आहे
नाना बोलते ते सर्व खरं आहे आबा. हे तुमचा नातू आहे आबा.
असं? एक मिनिट थांब. प्रकाश पुढे.
समोर आणि मी जे काही विचारतो आहे त्याचा खरा खरा उत्तर द्यायचा.
बोला आबासाहेब, बोला.
मानाजी म्हणतो आहे ते सत्य आहे का?
होय आबासाहेब, हे सगळं काही खरं आहे, कारण मी चुकलो आहे. मी का चुकलो तर हा पैसा पैसा एवढी बेकार वस्तू आहे. या पैशा पुढं कुणाचं काही चालत नाही. पैसा हातात आला म्हणून मी कसाही वागत फिरलो, दारू प्यालो, गांजा वडली. आणि आबासाहेब,
अरे हरामखोरा, पैशाच्या धुंदीमध्ये माणसानं काय करावा हे सुद्धा अक्कल नाही तुला.
बरोबर आहे आबासाहेब, कारण हे माझ्या हाताखाली अशी दोन माकडं आली, त्यांच्यामुळे त्यांच्या तालावर मी कशाही उड्या मारत गेलो.
असा म्हणजे ही दोन माकडं तुझ्या सोबत होती तर आजची घडलेली घटना सर्व सत्य आहे.
हो, कारण हो त्याची घटना
अरे आयुष्यभर कमावलेली इज्जत एका क्षणात तू धुळीला मिळवली.
बरोबर आहे आबासाहेब,
आज माझी मान तू खाली केली. मी सांगितलं होतं काय आणि तू केलंच काय?
मला माफ करा. बरोबर आहे, मला माफ करा. तुम्ही देशील ती शिक्षा मला मंजूर आहे.
असताना तुला शिक्षा मी देणारच आहे.
हो.
आबा, आबा,
बोला.
माझ्या मुलगीची इज्जत गेलेली आहे. तुमचीच काय पण आमच्या सगळ्या घराण्याची इज्जत गेलेली आहे.
हो, मी तुमच्या घराण्याची इज्जत जाऊ देणार नाही.
माझी मुलगी तुमच्या पदरात घेतलीच पाहिजे.
हो,
भाऊजी या लवकर. तुम्हाला माहित आहे माझ्या नवऱ्याची आता काय अवस्था आहे? माझा नवरा येड्यासारखा फिरायला लागला. कुठे गेले कोणा ठाऊक, किती शोधू मी असते.
पण यातली मला काहीच कल्पना नव्हती.
हो, कुठे गेलं? धने बोला ना, असं गप का झालाय? बोला ना, बोला हो, बोला.
बाबा, मी तुमची मुलगी आहे हो बाबा.
ज्योती, ज्योती आली की हो.
ज्योती, सगळं संपलं,
नाही दादा,
माझं काही देखील राहिलं नाही.
नाही दादा, तुझं काही संपलं नाही. तुझ्या असणारी गावातली मान प्रतिष्ठा तशीच मी ठेवले रे. तुझ्या इज्जतीला कलंक नाही लागू दिला मी. होय दादा, ज्या हरामखोरानं आपल्यावरती अन्याय अत्याचार केला त्या अन्यायाला मी वाचा फोडले. माझ्या ज्योतीच्या या असणाऱ्या बाळाला त्याच्या बापाचं नाव मिळवून दिलंय, या ज्योतीला मानाचं स्थान मिळवून दिलंय. ही गावात असणारी तुझी इज्जत मी नाही जाऊ दिली.
शिवराम, ओळखलंच मला? आपण बालपणचे मित्र. शिवराम, असा का वेड्यासारखा फिरतोय? असा धीर तोडू नको. अरे मुलं चुकतात, गुन्हा करतात. मुलांनी केला जो गुन्हा केला त्याला मी न्याय देणार आहे आणि याची शिक्षा मी स्वतः भोगणार आहे.
इनामदार, तुम्ही कशी सोसाल शिक्षा? शिक्षा मीच घेतली, मला दिली शिक्षा देवानं.
नाही शिवराम, ही शिक्षा मी तुला होऊ देणार नाही. ही शिक्षा हा आबासाहेब भोगेल. प्रत्यक्ष थाप प्रकाश,
बोला आबासाहेब.
आज मी तुला शिक्षा देत आहे. आज तुझा विवाह आहे ना?
हो.
मग आज ज्या मुलीशी लग्न करायला निघाला आहे त्या मुलीशी लग्न तुझा होणार नाही.
हे काय आबासाहेब?
ज्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केला त्याच मुलीबरोबर तुला लग्न करावं लागेल. आणि ती सून म्हणून मी आनंदाने तिचा स्वीकार करतो आहे. आणि तीही मुलगी माझीच आहे.
काय आबासाहेब, तुम्ही जे म्हणते ना
बाहेर मंडपामध्ये
ते मला मान्य आहे.
आहे ना?
हो.
ठीक आहे. आणि आज
आबा, पण त्या मुलीला तुम्ही न्याय दिला, पण मला हळदीचा बट्टा लागलेला आहे.
बरोबर
पण माझं कसं होणार? कोण माझ्या संग लग्न करणार? आता तुम्हीच मला न्याय मिळवून द्या.
तुम्ही माझी मूलच आहे, अरे सून आहे आणि तू माझी लेक आहे असं समजतो.
आबा, आबा, आबा,
या भर मांडवातून तुला मी अशी मोकळी घालवणार नाही.
आबा, मला न्याय मिळवून दिला, पण हिला हळदीचा बट्टा लागलाय आबा.
हो,
हिला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आबा.
नक्की देणार
हिच्या संग कोण लग्न करणार आहे?
आहे. असा एक वीर पुरुष आहे, तो नक्की हिच्या बरोबर लग्न करेल आणि आपल्या घराण्याची इज्जत राखेल.
कोण आहे?
कोण आहे ऐकायचंय?
कोण आहे?
मानाजी,
काय?
बोला आबा.
आजपर्यंत माझा शब्द कधी ओलांडला नाही.
इथून कुठलंही बोलणार नाही आबा, पण सांगावं की आम्ही एका जीवानं आपलं काम करू.
असं ना, आज या मुलीची इज्जत वाचवायची असेल तर ती फक्त तुझ्या हातात आहे.
हो. सांगा आबा, तिच्यासाठी मी काय करू?
तिच्यासाठी मंडळा बांध आणि ह्या मंडपामध्ये माझ्या हाताला तुझं लग्न मला लावायचंय. आणि ही मुलगी माझी आहे. आजपासून त्या इनामदाराचा तू जावई आहेस हे मात्र विसरू नको.
आबा, मी तुम्हाला शब्द देतोय, जरी मी काबाड कष्ट करणारा शेतकरी असलो तर तुमची मुलगी माझ्या घरच्याच लक्ष्मी झाली. या लक्ष्मीची इतकी इज्जत करेन, ज्याप्रमाणे मला रात ना दिवस काबाड कष्ट करून या काळ्या आईच्या खुशीतून माणिक मोती पिकवतो, त्याप्रमाणे या माऊलीच्या कुठल्याही इच्छा मी पाठीमागे राहून देणार नाही. तिला वाटलं नाही पाहिजे की मी माझ्या नवऱ्याच्या घरी आहे की मी माझ्या घरी आहे.
आणि जरी काही अडचण आली तर वेळीच हाक मारा, त्या ठिकाणी हजर राहू.
ए आबा, आमचं माझं वचन लगीन लावून देताय का नाही?
काय रे, असं ना?
आम्ही
हा आहे की तू
अरे.
असेल बघ.
ह्या मांडवात एक झालंय, तुझा मसन वाट्यात तांदूळ टाकणार आहे. जेवणाची सोय केल्या, सुलभ शौचालय, सुलभ शौचालय तिथं.
या ठिकाणी वगनाट्याचं काम संपलंय. पुन्हा कधी काळी आपल्या पवित्र पावलाची सेवा करण्याची संधी मिळाली तर असा शांततेचा उदय आश्रय द्या. रात्रीपासून आतापर्यंत दिलेल्या शांततेबद्दल तमाशा मंडळ सदस्य ऋणी आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
सजल नयन के हार बजते, सजल नयन के हार बजते, सजल नयन के हार बजते. भवगंध विसरती, भवगंध विसरती, सजल नयन.